नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
बोलो श्री राधा कृष्ण देव की जय, हरी कृष्ण महाराज की जय. परब्रह्म परमात्मा भगवान श्री स्वामीनारायण. भक्तांनो, आपल्या या ठिकाणी सुंदर श्री स्वामीनारायण मंदिर सावदा या ठिकाणी दिव्य आणि भव्य वर्धापन दिवस, भगवान श्री स्वामीनारायण यांचं अलौकिक स्वरूप श्री राधाकृष्ण देव साक्षात श्रीपती प्रसादजी महाराज आचार्य श्री यांनी ज्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे असे श्री राधाकृष्ण देव हरिकृष्ण महाराज. आणि त्याचप्रमाणे आपल्या ह्या मंदिराला एकशे आणि अकरा वर्ष म्हणजेच बरोबर श्री राधाकृष्णदेव आणि हरिकृष्ण महाराज यांना एकशे आणि अकरा वर्ष परिपूर्ण होतील त्यांचा हा वर्धापन दिन. आणि त्या माध्यमातून त्याच दिवशी आपल्या ह्या स्वामीनारायण संप्रदायाचं हे असं एक आणि मेव एक मंदिर आहे की प्रत्येक ठिकाणी ज्येष्ठ शुद्ध दशमीला पाटोत्सव वर्धापन दिवस होत नाही, परंतु स्वामीनारायण संप्रदायाचं हे एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आणि ते वैशिष्ट्य असं आहे की स्वामीनारायण भगवान हे ज्येष्ठ शुद्ध शुद्ध नव दशमला त्यांचा त्यांनी या पांचभौतिक देहाचा त्याग केला आणि स्वतः स्वधाम गमन गेले. संप्रदायामध्ये कुठेही पाटोत्सव होणार नाही या दिवशी, परंतु सावदा स्वामीनारायण संप्रदायाचं एक वैशिष्ट्य म्हणून सावदा या ठिकाणीच हा पाटोत्सव होत असतो, अशी ही दिव्यता या ठिकाणी दिसून येत असते. आणि असेच प्रतापी राधाकृष्णदेव हरिकृष्ण महाराज यांच्या माध्यमातून असंख्य जीवात्म्यांचं कल्याण झालेलं आहे आणि कल्याण होत आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी इथं आपलं सर्वांचं सुद्धा आवाहन करत आहेत. आपण सर्वांनी सुद्धा इथं सर्वांनी इथं यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. दिव्य संतांचा लाभ, दर्शनार्थी हरिभक्तांचा लाभ, कोणता आणि कोणता हरिभक्त कसा असेल, किती भक्तिवान असेल, कोणाचा आत्मा किती पॉवरफुल असेल, हे आपल्याला इथं येऊन दर्शन घडेल. त्याचप्रमाणे आपल्या श्री स्वामीनारायण मंदिर सावदा या ठिकाणी असलेले श्री कोठारी स्वामी श्री स शास्त्री स्वामी श्री स स्वयंप्रकाश दासजी यांच्या माध्यमातून दिव्य तरुण युवावस्थेत असलेले संत असं म्हणतात संप्रदायामध्ये उत्सवात उत्सवम यान्ति, स्वर्गात स्वर्गम, सुखात सुखम, त्यांचेसुद्धा उत्साह आहे त्यांचा. आणि त्या माध्यमातून येणारे जे काही कार्यक्रम असतात ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण सर्व हरिभक्त यांना मिळून मिसळून ते सद्गुरू शास्त्री श्री स्वयंप्रकाशदासजी हे घडवून घेत असतात, त्यांच्याद्वारा सेवा करवून घेत असतात. दिव्य आणि भव्य असे कार्यक्रम होत असतात. मगाशीच आपण बघितलं असेल अक्षय तृतीयाच्या दिव्य एकदम एक हजार आणि छत्तीस घागर भरणी हा कार्यक्रम झाला आणि बरोबर तसाच त्याचप्रमाणे येणारा श्रावण महिना त्यामध्ये पण सुंदर हिंडोळा महोत्सव साजरीकरण होणार आहे. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं, दर्शन घ्यावं, कारण अशा वेगवेगळ्या माध्यमातून दर्शन जर घडलं, कोणत्या आणि कोणत्या माध्यमातून भगवानसुद्धा आपल्याला घ्यायला अवश्य येत असतो. म्हणून असे आमचे सद्गुरू शास्त्री श्री स्वयंप्रकाशदासजी, त्याचप्रमाणे भंडारी स्वामी श्री माधव प्रसाद दासजी, त्याचप्रमाणे आमचे कोट शास्त्री स्वामी श्री धर्मकिशोर दासजी, त्याचप्रमाणे आमचे पुजारी स्वामी श्री सत्यप्रकाश दासजी, त्याचप्रमाणे उपस्थित आहेत असे असे आमचे ट्रस्टी श्री परम भगवदीय श्री नंदकिशोर पाटील सर हे सुद्धा यांचं सहकार्य आपल्या या सत्संग मंडळाला लाभत असतं. त्याचप्रमाणे समस्त साम विश्वस्त मंडळ, समस्त सत्संग समाज सावदा हा सर्व समाज, या सर्व समाज वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सु सुद्धा या ठिकाणी इथं यावं, राधाकृष्णदेव यांचं दर्शन घ्यावं अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती अस्तु. धन्यवाद. जय स्वामीनारायण.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा खानदेश दर्पण चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व.